नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही सगळे? बरंच ना बरंच असले पाहिजे. तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत, आज मी आमच्या म्हणजे आम्ही सर्व एकत्र आलो आहोत, दहावीतली बॅच. तर आम्ही आज घरी जाणार आहोत मित्रांच्या. आता आलेलो आम्ही ढोरच्या गावामध्ये. तर आतमध्ये बसलेत, मी व्लॉगला स्टार्ट करतो आहे आणि गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी आम्ही आलेलो आहे सर्व एकत्र. दरवर्षी गणपतीमध्ये भेटतो आम्ही आणि तुम्ही पण भेटा नक्की तुमच्या मित्रांना दहावीतल्या. तर त्यांची ओळख करतो आणि चला तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आपण जाऊयात आतमध्ये.
Hi guys.
आता आता इंट्रोड्यूस कर,
मी काय सुरू करू? Hi guys.
तू सांग Tu.
Today we are gathered here on the occasion of Ganpati Bappa.
प्रत्येकाने प्रत्येकाचे इंट्रो करा तुम्ही.
मला समजत नाही. काय सुरू कर? मी इंट्रोड्यूस करू नका.
हा,
हा, काय बोलतो? I am Prakash Pay.
आवाज नाही.
Is one of my friend Prem, Sahil, Sandesh, Adya, Bandya आणि here दुसरी नावं नाही घ्यायची. बिलकुल. फ्रॉम सावर. सावरला जाणार होतो आपण काही क्षणात. प्रेमकडे शिव. सो सांग तू. पोहायला जाऊ दे.
एक एक शायरी बोल आता.
थोड्या वेळात आम्ही पोहायला जाणार आहे सर्वजण.
त्या पोलीस बरोबर शायरी बोलतोय.
नाही नाही.
नाश्ता आलेला आहे, पाणीपुरी.
मी देतो तुम्हाला सर्वांना खावतो पाणी लाईन मध्ये बसतो.
काका तू भरून दे.
चल, व्हिडिओ मस्त एकदम चांगली बनव.
कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना. तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडली घरदार, तुझ्यासाठी सोडली संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.
मानगाव स्टेशनच्या
मानगाव स्टेशनला.
रेल्वे स्टेशनच्या बाजूलाच आहे.
कधी गेलेलो?
हा.
तुला कधी भेटलेलो?
तू काय करत काय असतोस तिथं तो सांग.
मला फक्त तू कधी फक्त इंदापूरलाच मिळालेला.
हा, मग इंदापूर ते मानगाव.
तिथं काय करत काय होता?
काय करत?
कुठं?
इंदापूर मानगाव.
दोघांमध्ये तिथे असतो.
मला दोनदा भेटला.
तिथं तिथं हॉटेल आहे तिथे. हॉटेल आहे.
ब्लॉग चालू आहे, खोटा बोलू नको तो बघ व्हिडिओ चालू आहे.
खोटा बोलू नको.
हॉटेलला म्हणजे काय कामाला बोलते?
अरे बंट्या बोला दिसलाच नाही तुला.
म्हणते काय तर बोलायचं काय?
पकाला पण दिला दोन पोल्या तर खाय हे थोडा
त्याला पण बोलाय. अरे बस तर.
चला जेवायला
लवकर बच्चन.
साहिल
सुरू कर.
साहिल
भेटू जेवण आपण. काय वाटतं तुला?
अरे दोनच
तर आता आम्ही आता निघालोय प्रेमच्या घरातून. तर आम्ही जातोय विपुलकडे.
टोपी पण आहे, किती कंजूस पोरगा आहे. टोपी कुठे
तो टोपी तिकडे विसरून आलेला, ते काकाने दिली.
त्या सगळं राहतं ना मग तो बरा.
काय बोलले?
काकाने टोपी दिली, हा घरात ठेवून आलेला प्रेमच्या बाप्पाने
कुठले कुठले काकांनी? तुमच्या पण घालून आलेलं ना, अच्छा ठेवून आलेला.
तिथे ठेवून आला.
राहायला पाहिजे मी तर बोलतो. आज ती हरवणार आहे टोपी कुठे ना कुठेतरी. अरे दे खाला, किती कंजूस आदमी आहे.
उडून.
अंडीत पण नाही
तर आता आपण आलेलो आहोत सावर गावामध्ये. हा प्रवेशद्वार आहे.
आहे का जागा
थांबले बा तुम्ही, मोठं गेले असते.
पुढं?
तुझ्या घरात नाही आता ब्लॉग चालतोय.
खालच्या गलीत घुसतीला, खालच्या गलीत.
कुठलं
तर आता विपुलच्या घरी जातोय, सावरमध्ये आलोय.
गणपती बाप्पा कोण बोलत नाही, बोल.
नाहीतर काय बोल. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
किती हसते तो आता पावडर
असं नसतं.
स्मित आहे.
लावला मी ऐकला.
त्याला पावडर म्हणजे काय?
ते
पावडर लावतो.
बंटा चुकून गेलो नंतर पाठी मग बोलतो ते झाला तुमचा.
तर काय चालू होतंय?
शूटिंग मी चालू, शूटिंग मी चालू गाडी.
चला तर आता आपण निघूया पुढच्या घरामध्ये, म्हणजे पुढच्या गावामध्ये जाऊ. बघू आता आमच्याकडे जायचं, नंतरला अजून चार पाच ठिकाणी जायचं आहे आणि पोहायलाही जायचं आहे. तर नदीमध्ये जाणार होता मी पोहण्यासाठी, तिथे तुम्हाला दाखवू माझ्या मस्ती. आणि आता ऊनच पडलं आहे, पूर्ण हिरवगार रान, निसर्ग, काय व्ह्यू आहे इथलं, भारी वाटतंय. आणि ऊन आज आहे जास्त, काल तर पाऊसच होता. आणि बघूया आता सर्व निघतायत, आपण पण निघू.
बंद इथं बस, आपण ट्रेनची गाडी चालवतो.
आजच्या नाही होणार, कारण की आता पाणी वाटलं असेल गणपती पुरवते ना आता.
तुम्हाला बारा दिवसात मी कामाला
पाणी बटर आणि हे ब्लॉग चालू आहे.
संडेला निघेन सकाळी. शाबास.
सावरी गेली नाही गेली नाही.
Hi guys,
Hey guys, हा Omkar,
my name is Omkar.
फसवला त्याने, तो सांग, फसवला तो सांग.
तो बरा अजूनपर्यंत.
फसवला.
बोटीत फिरायला नेत नाही, बोटीत फिरायला नेणार होता.
मला जायचं पक्का बोलला तरी माझं मन झालं.
मला पण तो
व्ह्यू बघ कसला आहे.
काय व्ह्यू बघा.
आणि आता आपण चाललेलो आहोत विठ्ठलवाडी गावामध्ये, साहिलच्या घरी जाणार आहोत आणि तिकडून आपण नदीवर पोहायला जाणार आहोत. नदीचा पाणी तुम्हाला दाखवतोय आणि पूल आहे तिथे. आणि पुलावर आपण मागची एक दोन व्हिडिओ तिथे आपले झालेत तिकडे, तुम्हाला माहीत असेलच, व्हिडिओ बघितला असेल तर, तुम्ही नाही बघितले असेल तर बघा नक्की. तर बघूया काय काय होतं आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर ते याला ए बाबा बरंच ना, आईला मध्ये काय करताय ना, आज ऊन जाम आहे, बरं आहे वातावरण, जरा फिरायला तरी भेटतं. पावसाचा घरीच बसायला लागतं. गावाकडचे रस्ते आणि बाजूला हिरवळ.
पाणी
आणि आता आपण पोचलो विठ्ठलवाडी गावामध्ये. समोर साहिलचं घर आहे आणि हंडी आहे तिथे.
नाही पण लागला नाही तुझा फोन, लागला नाही फोन केला मला. भाऊच बोलले रंजाला फोन कर, आणि केलेला पण मी पण लागला नाही तुझा फोन. मग.
तो इथे सुरुवात झालेली आहे, फुल डुबकलाय. पडले पडले पडले. अरे सोड येड धवे. ए बाबा काय झाला?
कुठपर्यंत आहे?
ए प्रेम जा, मी पण नाही जात लावड्या. नको तुझा मी पण तुझा तुझा हा ये हा घे. तर इथे बघू शकता, इथे एक विहीर पण सुद्धा आहे, पिण्याचं पाणी आहे आणि ते पोहत आहेत पोरं.
चला तर आपण आलेलो आहोत तिथे, पोरं पोहतात, मी नाही पोहलो. तर अशी आमची दहावीची बॅच होती. असा वेल स्पेंड केला आम्ही एकत्र येऊन. गणपतीमध्ये भेटतो आम्ही दरवर्षी, यावेळी भेटलो. आणि आता व्हिडिओ मी इथेच संपवतो. छोटासा व्हिडिओ होता, छोटासा प्रयत्न होता आणि तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवतोय, तर नक्की बघा. तर मित्रांनो मस्तपैकी निसर्गाच्या सा सावलीखाली आम्ही आलो आहे. कोकण म्हणजे विशेष खोल, पण मित्रांनो आलो इथं आणि दिवसभर फिरत होतो. दहावीतले बॅचची पोरं होती, आम्ही सर्व गेलेलो. आणि आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
मैदान टाटा.
टाटा. तर आता आम्ही विठ्ठलवाडीला आलेलो, मस्त तालुक्यामध्येच गाव आहे. आणि चला तर मग इथेच व्हिडिओ संपवतो. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजेच नेक्स्ट ब्लॉगला भेटू. तोपर्यंत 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 सोबत लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत tata, bye, take care, bye bye.